जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील जयपूर काकडे येथे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराबाबत सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव काकडे यांनी लेखी तक्रार देऊन 4 मार्च पासून लोकशाही मार्गाने आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र या उपोषणाची 4 दिवस उलटूनही कोणतेच अधिकारी दखल घेत नसल्याची बातमी MCN न्यूजला झळकताच 7 मार्च रोजी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बीबी चव्हाण, ग्रामसेवक PV Bondle व त्यांच्या टीमने तात्काळ दखल घेत उपोषणकर्ते काकडे यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर उपोषणाची सांगता करण्यात आली. उपोषणकर्त्यांना लेखी स्वरूपात देऊन लिहून देत आपली दखल घेतली जाईल व ग्रामपंचायतच्या या गैरकारभाराची येत्या 15 दिवसात चौकशी करण्याचे आदेश दिले जातील असे उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिल्याने सदर उपोषण मागे घेण्यात आले आहे. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.